निज प्रवेशाचे. एक राजा सुखाचा कंबर घागे मोराचे मलदारी वस्त्राचा तुझिया आयुष्याचे.
श्री गुरुदेव नवल गुरुरायाचे धन्य आरती नवल गुरुरायाचे धन्य आरती ओ ब्रह्मा विष्णू रुद्र जय जय म्हणती नवल गुरुरायाचे धन्य आरती चार वेद सहा शास्त्रे 18 पुराणे चार वेद सहा शास्त्रे 18 पुराणे सद्गुरुची आरती नवल गुरुरायाचे धन्य आरती ओम ब्रह्मा विष्णू रुद्र जय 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 म्हणती नवल गुरुरायाचे धन्य आरती सिद्ध साधू महामुनी जन तटस्थ पाहती सिद्ध साधू महामुनी जन तटस्थ पाहती न कळेना कोणाईसे आम्हा बोलती नवल गुरुरायाचे धन्य आरती ओम ब्रह्मा विष्णू रुद्र जय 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 म्हणती नवल गुरुरायाचे रमावल्लभ दास म्हणे अलभ्य प्राप्ती रमावल्लभ दास म्हणे अलभ्य प्राप्ती सकळी का मिळोनी जय जय सारे गरजती नवल गुरुरायाचे धन्य आरती ओम ब्रह्मा विष्णू रुद्र जय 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 म्हणती नवल गुरुरायाचे धन्य आरती. नाना देवी देव एक विराजे नाना नाटलीला सुंदर गीत नाना तीर्थ येथे माझे आत्मा महिमा ब्रह्मा जय देवा जय देवा आत्मा रामा आत्मा निगमा सुद्धा न कळे बहुरूपी बहुरूपी बहुता काळाचा हरिहर ब्रह्मादी देव सखा युगायुगी आत्मा रामा मुचा दास म्हणे वरद भावा जय देवा जय देवा आत्मा रामा.
अपमान सुद्धा न कळते. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, दशावतार कला जी आहे ती परंपरागत चालत आलेली आहे आणि ही दशावतार कला जी आहे तो खरा जगतोय तो दशावतारी, म्हणजे जो त्या दशावतारामध्ये काम करतोय ते. आज आपण आपल्या गावातील विठ्ठल मंदिर उत्तरवाडा येथे दशावताराचा एक छोटासा कार्यक्रम केलेला आहे. त्यानिमित्ताने आपण या दशावतारांशी थोडी बातचीत करणार आहोत. या मंडळाची माहिती, त्यांना आलेले अनुभव आणि एकंदरीत या दशावतार कलेची परंपरा कधीपासून चालत आलेली आहे हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. आणि आपल्या या सोशल मीडियाच्या जगात सुद्धा इकडे अजूनपर्यंत कोकणातील ही परंपरा जपण्याचं काम ते खूप छान पद्धतीने करत आहे. सो आजच्या या व्हिडिओच्या मार्फत यांच्यासोबत आपण एक संवाद साधण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहोत. आता आरती झाल्याने एक एक पात्र इकडे तयार होत आहे. तर मित्रांनो, आपल्यासोबत चंद्रकांत पोळ आहेत, या दशावतार कंपनीचे मालक आहेत, जे स्वतः या दशावतारामध्ये काम करतात. यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत दशावताराची परंपरा, या पेटाऱ्याचं महत्त्व आणि इतर काही आपले प्रश्न आहेत ते या आता त्यांच्याकडून जाणून घेण्याचा छोटासा प्रयत्न आहे. तर चंद्रकांत पोळ आणि तुमचं दशावतार मंडळाचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आपली ही दशावताराची परंपरा आहे ती साधारण किती वर्षापासून चालू आहे?
दशावताराची परंपरा बरेच वर्षापासूनची आहे, कारण आमचं आता वय जवळजवळ 60 होत आलं आहे, पण त्याच्या आधी कित्येक वर्ष आमच्या जुन्या महान महान कलाकारांनी या दशावतारामध्ये भाग घेऊन चांगली उज्ज्वल परंपरा निर्माण करून ठेवली.
हां,
त्यांच्याच पायावर पाऊल ठेवून आतापर्यंत आम्ही सगळेजण चालत आलो आहे.
आणि या दशावतारात पेटाऱ्याचं महत्त्व आणि या पेटाऱ्यात कोणकोणते वस्तू असतात ते तुम्ही जरा सांगा.
ह्या पेटाऱ्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, कारण ही जी आमची इथे गणपतीचा पेटारा लागला की सगळे आमचे जे कलाकार आहेत ते ह्या आमच्या बैठकीवर बसतात. इथे येऊन आनंदाने सगळं रंगकाम करतात आणि जी जागा आयोजक आम्हाला देतील त्या जागेमध्ये आम्ही आमचं सादरीकरण करतो.
म्हणजे कोणताही सेट नाही, कोणताही खर्चिक बाब नाही.
नाही नाही, असं काय नाही,
ज्या जागेत तुम्हाला जेवढी जागा मिळेल त्या जागेत तुम्ही आनंदाने अगदी हे दशावताराची परंपरा आहे ती आजपर्यंत चालवत आहात.
सादरीकरण.
या दशावतारात काम करत असताना लोकांचा अनुभव कसा आहे, म्हणजे लोकांच्या प्रतिक्रिया काय आहे?
नाही, दशावताराची परंपरा ही जुन्या काळापासून आजपर्यंत चालत आल्यामुळे लोकांचा प्रतिसाद चांगलाच आहे.
हा
कारण आता काही वर्षापासून, पूर्वी कसं होतं की आम्ही म्हणतात ते रात्री काम करायचं दशावतारामध्ये, सकाळी बोजा घेऊन चालत जायचं, अशी ही जुनी परंपरा होती.
हा
नवीन युग आता मोबाईल युग चालू झालं, लोकांकडे प्रत्येक दशावताराकडे गाड्या आल्या आणि आता गाडीने प्रवास करतो. नाहीतर काही काही वेळी आपल्या ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुडाळ, वेंगुर्ला ह्याच्यामध्ये जवळजवळ जास्तीत जास्त ही परंपरा होती आणि आता ती वाढत चालली. आता देवगडपासून, देवगड इकडे कसं भजनाचा कार्यक्रम जास्त व्हायचा, कीर्तनाचा, ते सप्ते वगैरे व्हायचे.
जास्त असायचा,
आता ह्या बाजूला सुद्धा लोकांची आवड फार निर्माण झालेली आहे. तर दशावतार ही परंपरा बऱ्याच काळापासून आणि लोकांना आता आवडत चालली आहे. त्यामुळे दशावतार आज तुम्हाला सांगायचं तर आज गणेश जयंती असल्यामुळे आज एकही कंपनी रिकामी नाही,
रिकामी नाही.
असा हा एक त्यांना आमच्या कलेला मिळणारा प्रतिसाद आहे.
ओके. आणि महत्वाचं म्हणजे जे तुम्ही आता रंगकामासाठी रंग वापरता ते साधारण कुठचे असतात?
हां, ते आम्हाला जे कलर ह्या रंगकामासाठी लागतात ना तेच आम्ही दुकानदाराकडून विकत घेतो.
मग natural colour?
Natural colour.
Natural.
इथे काय त्याच्यात काही मिसळलं वगैरे त्याचा त्रास बीस असा काही होत नाही.
हां. आणि एखादी जर दशावताराची स्टोरी करायची असेल तर तुमची तयारी कशी असते साधारण?
आम्ही ते पुराणावर त्याची स्क्रिप्ट तयार करतो.
हां.
पुराण एक त्याच्या पुराणातला एक भाग घेतो आणि त्या भागावर आम्ही सगळी पात्र निवडतो आणि त्याच्यावरती स्क्रिप्ट तयार करून मग ते दशावतार सादरीकरण करतो.
आणि तुमचा जो आहे तो परंपरागत चालत आलेला दशावतार.
हा, परंपरागत चालत आलेला व्यवसाय.
सो खूप खूप काकांनी माहिती दिली आणि या पेटाराचं महत्त्व अनन्यसाधारण आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून या सर्व दशावतार कंपनींना खूप मानाचा मुजरा, आणि कारण हे परंपरा जी आहे त्यांनी आजपर्यंत चालू ठेवलेली आहे. स्वतः मालक नारदाच्या भूमिकेत आहेत, त्यांचीही तयारी आता होत आलेली आहे आणि तिकडे दशावताराची पहिली सुरुवात होणार आहे आणि बाकीच्यांची तयारी होत आहे. इकडे गणपती बाप्पा आहेत, त्यांची तयारी चालू आहे.
श्री गणराया विघ्नेहरा श्री गणराया विघ्नेहरा जड करिये रंगणी मोरया, जड करिये रंगणी मोरया मोरया आळवितो स्तवनी मोरया आळवितो स्तवनी मोरया आळवितो स्तवनी. श्री गणराया विघ्नेश्वराय श्री गणराया श्री गणराया श्री गणराया विघ्नेश्वराय झन करिये रंगनी मोरया झन करिये रंगनी मोरया आळवितो स्तवनी मोरया आळवितो स्तवनी मोरया आळवितो स्तवनी.
त्या नरदैत्याने चौकडे चाल केली, पण मिळतं ते काय?
आणि छानपैकी मेकअप झाल्याच्या नंतर इकडे दशावताराची एंट्री जी असते ती झालेली आहे.
अपयश, अपयश आणि अपयश. त्या धनाचा केव्हा एकदा माझ्या हाती भक्षक मिळेल आणि त्या भक्षकाची हाडे कशी तडाप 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 नाही, त्या भक्षकाचं रक्त कसं घटा घटा घटा. काय तो आठविला तो प्रसंग, आठविला तो प्रसंग.
नारायण नारायण नारायण. हरी म्हणा कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाल म्हणा हरी नारायणा. हरी म्हणा कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाल म्हणा हरी नारायणा. हरी म्हणा कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाल म्हणा हरी नारायणा. गोविंद गोपाल हरी नारायणा, गोविंद गोपाल हरी नारायणा. हरी म्हणा कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाल म्हणा हरी नारायणा. हरी म्हणा कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाल म्हणा हरी नारायणा. हरी म्हणा कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाल म्हणा हरी नारायणा. गोविंद गोपाल हरी नारायणा, गोविंद गोपाल हरी, गोविंद गोपाल हरी, गोविंद गोपाल हरी नारायणा. हरी म्हणा कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाल म्हणा हरी नारायणा. हरी म्हणा कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाल म्हणा हरी नारायणा. हरी म्हणा कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाल म्हणा हरी नारायणा. अरे वा, हे भगवंता सच्चिदानंदा विश्वनाथा विश्वंभरा विश्वपालका, हे जगदोद्धारका जगन्नियत्या परमेश्वरा, हा नारद तुझ्या चरणी अनन्य भावे शरणांगत आहे. हे देवा, तुझा मंगलमय आशीर्वाद मिळावा. स्वर्ग मृत्यू पाताळ या तीन ताला सारखं भ्रमण या नारदाचं. अरे ज्याने चिंतामणी पादुका धारण केल्या तो परमेश्वर भगवंताचं नाम घेत घेत तीन ताला सारखा भ्रमण करतो आहे. साक्षात आलो आहे.
बायको
अरे देवा, नारायण नारायण नारायण
गेली कुठं?
नारायण नारायण नारायण.
सुंदरी मदनाची मंजिरी, सुंदरी मदनाची मंजिरी, कशी झळकते चटक चांदणी, कशी झळकते, कशी झळकते, कशी झळकते चटक चांदणी, राजहंस मंजिरी सुंदरी मदनाची मंजिरी, सुंदरी मदनाची मंजिरी, सुंदरी मदनाची मंजिरी.
बराच विलंब. दादा माझी वाट पाहत असतील. दादा,
आहे मंगलमय आशीर्वाद.
अरे वा दादा, आज तर अलभ्य लाभ म्हणावा.
हे पुष्पांजली पहा तरी. अगदी अगदी तू लहान असताना तू पाहिलं असशील.
कारण होय, अगदी वा वा, अगदी दुग्ध शर्करा योग म्हणायला काही हरकत नाही.
आता पहा.
दादा, अगदी साधू संत येते घरा, तोची दिवाळी दसरा.
हा.
नारद, आशीर्वाद द्या मला.
आहे मनातील सर्व इच्छा पूर्ण होती.
माग पुढं माणसाला देवा तुझ सुटल या गोड का, चंद्राचा सूर्याचा खेळ, चंद्राचा सूर्याचा खेळ, धरणीची तोंगटी देवाविन माणसाची जिंदगानी एकटी. कसा उलटतो भासा कशी चाले नियती, कसा उलटतो भासा, कसा उलटतो भासा, कसा उलटतो भासा, कशी चाले नियती, देवाविन माणसाची चित्र आहे
वा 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 प्रत्यक्ष मनाची इच्छा पूर्ण.
आणि आजच्या दशावतारामधली स्त्रीवेश धारण केलेला आपला मित्र आहे. तर मित्रांनो आपल्यासोबत साहिल आहे. साहिल, तुम्हाला सांग, ही जी स्त्री पात्र करतो आहे ते किती वर्ष झाली करतो आहे?
हा, मला 2 वर्ष झाली.
आणि त्याशिवाय स्त्री पात्र करत असताना लोकांच्या भूमिका लोकांना तू आवडतोय, मग ते करत असताना दुसरं काम तू काय करतोय?
हो. मी हॉटेलमध्ये काम करतो.
हॉटेलमध्ये काम करतो. म्हणजे हॉटेलमध्ये काम करून आता तू रात्री दशावतार करणार, सकाळी हॉटेलमध्ये जाणार, असा यांचा दिनक्रम असतो.
हॉटेलमध्ये.
म्हणजे कोणीही असं नसतं की फक्त दशावतारात काम करतं. प्रत्येक जण आपल्या दशावताराचं जे पात्र रंगवलेलं असतं ते रंगवून दुसऱ्या दिवशी पुन्हा आपापल्या कामाला जात असतात. खूप खूप शुभेच्छा, छान दिसतोय.
Thank you.
या अरण्याच्या ठिकाणी वास्तव्य. नाव माझा ब्रह्मराक्षस. तुझं कल्याण मी करणार, त्याची काळजी तू करू नको.
ओळखी झाली.
पण आपला परिचय म्हणजे या अरण्याच्या परिसरात आपल्याला केव्हाही मी पाहिलं नाही म्हणून विचारतो.
माझं नाव पुष्पांजली.
पुष्पांजली अप्रतिम सुंदर, आवडला आपल्याला.
होय. आपली आता ओळखी झाली, आता मी निघते.
हो, अगं थांब जरा, जाते कशाला? आपली ओळखी झाली, तुझं नाव तू मला सांगितलं, माझं नाव मी तुला सांगितलं, जरा कसा परिचय वाढवूया.
होय. परिचय वाढवायचा आहे म्हणजे नक्की कसा?
हो नक्की कसा?
हा.
काय ते सौंदर्य,
सौंदर्य.
असं सौंदर्य आजवर माझ्या जीवनात मी पाहिलं नाही.
हा.
धनुष्य आकृती भुवया, बाणदार नेत्र, टोकदार चापेकळीना, गुलाबाच्या पाकळीप्रमाणे ओठ, सिंहकटी.
हा. हा. हा.
आणि इकडे बाबूराव कांबळे आहेत, जे आहेत या दशावतारमध्ये कॉमेडी पात्र आहेत. तर तुम्ही दादा किती वर्ष काम करताय तिकडे?
मी 2007 पासनं आता कार्यरत आहे, म्हणजे जवळजवळ 10 एक वर्ष झाली.
दशावतार, आजच्या दशावतारातील तुमचं कॉमेडी पात्र आहे, म्हणजे लोकांना हसवणं.
हो, कॉमेडी.
एक इकडे गंभीर विषय असताना तुम्ही त्याच्यात थोडीशी कॉमेडी वगैरे करता.
हो, परी. हो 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 हो, कॉमेडीवर तो हसून
आणि हे परिवाराचं काम सोडून तुम्ही आणि कोणते कोणते कामं करता?
आम्ही साईड विलन करतो, ब्रह्म राक्षस काय किंवा एक दोन इंचेचा ऋषी काय.
छान छान, मस्त. आणि आजचा गेटअप पण छान दिसतोय.
हातामध्ये काठी, खांद्यावरी आवरी, हातामध्ये काठी, सारी तसे रेणू, सारी तसे रेणू, सारी तसे रेणू, सारी तसे रेणू, सारी तसे रेणू सावळा श्रीहरी. राधे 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 मुकुंद मुरारी, मुकुंद मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी, मुकुंद मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी, मुकुंद मुरारी. खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी.
आता का घाबरून पडतोय?
प्राणाच्या भीतीने की प्राणाच्या आशेने?
ए असा तसा जाणार
हा, अरे हिंमत असेल तर इकडे ये.
तर मित्रांनो साधारण 12:30 वाजलेत आणि इकडे बाकीचे आहेत ते एंट्री केले आहेत आणि इकडे गणपती बाप्पांचा सुद्धा मेकअप इकडे चालू आहे, त्यांचं धोतर वगैरे नेसवणं चालू आहे आणि इकडे हे बसले आहेत त्यांचं टचअप चालू आहे. एकंदरीत हा दशावतारी कलाकारांचा प्रपंच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघतोय. आणि इकडे राजपात्राची एंट्री झालेली आहे बघा.
ओ प्रभू शांती दे मनाला, प्रेम भावे फुलवी जगाला, प्रेम भावे प्रेम भावे प्रेम भावे फुलवी जगाला, शांती दे मनाला. ओ प्रभू,
शांती.
ओ प्रभू शांती दे मनाला.
खरोखरच समाधान वाटतंय. विचारांची विचारावली, प्रश्नांची प्रश्नावली एकसारखी थैमान घालते. कशासाठी असेल?
अजून दशावतार बाकी आहे आणि इकडे नारद आणि गणपती बाप्पा आहेत, छानपैकी त्यांचा मेकअप झालेला आहे आणि त्यांचे फोटो काढण्यासाठी इकडे शौर्य उभी आहे.
ते 3 दिवस कशासाठी? तिच्या मतात परिवर्तन होत नसेल
अगदी जबरदस्त गणपती बाप्पाचा लुक दिसतोय बघा.
तर तिच्या मतात परिवर्तन होत नसेल तर 3 दिवसानंतर
हीच वाणी सत्यवाच्या
हीच माझी, हीच माझी, हीच माझी सत्यवाचा देव माझा मी देवाचा. देह देवाचे देऊळ, देह देवाचे देऊळ, आत माहेरी निर्मळ, आत माहेरी निर्मळ, हीच माझी सत्यवाचा, हीच माझी सत्यवाचा देव माझा मी देवाचा. आ आ
पराजय झाला.
त्या दोघांचं युद्ध चालू असताना तुझा जय झाला.
मृत्यूपेक्षा कठीण असतात त्या यातना.
काय
यातना सोसाव्या लागतील. यातना. हे सारे वस्त्र उतर.
एक वेळ माझा घात केला तरी चालेल.
ज्या अर्थी तू पराजय स्वीकारलाय, उतर सारे वस्त्र याचा अधिकार नको. उतर.
एक राजा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे. एक उघडा दाजी उघडा, कपड्यासाठी करीती नाटक, कपड्यासाठी करीती नाटक, निज प्रवेशाचे. एक राजा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे, बलदारी हे वस्त्र माळता तुझिया आयुष्याचे. एक राजा सुखाचा, पांघरती तरी असला कपडा, पांघरती.
काय करणार होता?
तर मित्रांनो, या दशावतारी कलाकाराचं स्ट्रगल बघा किती आहे. कोणतीही मोठी स्टेज नाही, म्हणजे मोठी जागा नाही, म्हणजे जे व्यावसायिक नाटकं चालतात त्याच्यासाठी स्टेजसाठी पण खर्च जास्त असतो, परंतु हे दशावतारी कलाकार जे आहेत ते असलेल्या जागेत आपले कला सादर करण्याचा एक त्यांचा प्रयत्न असतो. इकडे जर इकडची जागा बघितलं तुम्ही पाठची, म्हणजे त्यांना मेकअपसाठी दिलेली आहे ती जागा सुद्धा अगदी छोटी आहे. आता जी ही स्टेज आहे ही तरी बरीच मोठी आहे, परंतु ह्याच्यापेक्षा लहान लहान स्टेजवरती हे लोक आपली कला सादर करतात, आपली परंपरा जपत असतात. मित्रांनो, एवढं काम करून सुद्धा, म्हणजे दशावताराची एवढी रात्र घालवून सुद्धा दुसऱ्या दिवशी आपापल्या कामासाठी हे लोक जात असतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दशावतारांचे स्ट्रगल, त्याच्यानंतर पेटाऱ्याची कहाणी आणि दशावताराचा इतिहास पाहिला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.